पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वामित्व योजनेचे उद्या उद्घाटन ऑनलाईन पद्धतीने करणार आहे छत्रपती संभाजनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयात उद्या ऑनलाईन पद्धतीने या योजनेचे उद्घाटन होणार आहे या योजनेमुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे शेतकऱ्यांना ई प्रॉपर्टी कार्ड मिळवण्यासाठी या योजनेचा वापर होणार आहे याबाबत भाजपाचे शहराध्यक्ष शिरीष बोराळकर यांनी अधिक माहिती दिली आहे मी आजची ही पत्रकार परिषद घेण्याचा खरा उद्देश म्हणजे परत एकदा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक मोठी योजना ते उद्या लाँच करत आहेत ही पूर्ण भारतभर ही याच होणार होणारे त्या योजनेचं नाव आहे स्वामित्व योजना म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना त्यांचं ई प्रॉपर्टी कार्ड हे मिळण्यासाठी सुविधा निर्माण करण्याची योजना मोदी साहेबांनी गेले दोन हजार एकवीस पासून त्यांनी सुरुवात केली होती ड्रोनच्या द्वारे सगळं याचा मॅपिंग करण्याचं सुद्धा योजना मोदी साहेबांनी सुरू के केलेली होती गेले चार वर्ष या योजनेवर त्यांचं काम चालू आहे आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की आता सगळ्या शेतकऱ्यांना किंवा ग्रामीण भागातील विशेषतः लोकांना प्रॉपर्टी कार्ड ई प्रॉपर्टी कार्ड मिळल्यामुळे त्यांना कर्ज मिळण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल आणि त्यांच्या तत्सम जे डिस्प्यूट लँडचं डिस्प्यूट जे ग्रामीण भागामध्ये विशेषतः असतं ते डिस्प्यूट दूर होण्यासाठी ही खूप मोठी योजना ही कामी त्यांच्या येणार आहेत म्हणून मला आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्रातील जवळपास तीन तीस हजाराच्या वर जे गाव आहेत या गावामधले जवळपास पंधरा हजाराच्या वर गावाचं मॅपिंग झालेलं आहे आणि त्यांना ई प्रॉपर्टी कार्ड देण्याची योजना ही मोदी साहेब उद्या लॉन्च करतायत ही योजना सरकारी सरकारच्या माध्यमातून लाँच होणार आहे पण ही भारतीय जनता पार्टीच्या पार माध्यमातून आम्ही आमच्या पंतप्रधानांनी केल्या असल्यामुळे आम्ही सर्व दूर सगळ्यांना आम्ही ती सांगणार आहोत आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना आकर्षित करणार आहोत उद्या ह्या योजनेच लॉन्चिंग साडेबारा वाजता होणार आहे कलेक्टर ऑफिसमध्ये लॉन्चिंग होणार आहे माननीय कलेक्टर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार आहे पण त्यावेळेस या ह्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून आपले लोकप्रिय मंत्री आदरणीय अतुल सावे साहेब या संभाजीनगरला उपस्थित राहणार आहे आणि तत्सम पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये महा युती महायुती सरकारमधील मंत्री हे प्रत्येक जिल्ह्याच्या स्थानी उपस्थित राहणार आहेत जसं संभाजीनगरला अतुल सावे उपस्थित राहणार आहेत खासदार आमदार तेथील सगळे तत्सम सगळे प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी हे सगळेजण या लॉन्चिंगसाठी उपस्थित राहणार आहेत म्हणून मी अशा या स्वामित्व योजनेचं लॉन्चिंग उदाहरण होणार आहे आणि मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून आभार मानतो कारण या शेतकऱ्यांना आणि ग्रामीण भागातील प्रॉपर्टी होल्डरांना आपल्या स्वतःच्या मालकीची प्रॉपर्टी ई कार्ड ई प्रॉपर्टी कार्ड त्यांना मिळणार आहे आणि त्याद्वारे त्यांचं अनेक त्यांच्या असलेले अनेक जुने भांडणं वादे कोर्टातले सगळे नष्ट होऊन त्यांना ती सोयीची होणार आहे असं मला वाटतं जिल्ह्यामध्ये कुठल्या कुठल्या नाही यासाठी प्रत्येक जवळपास कारण कलेक्टर साहेब कडे ती एक्झॅक्ट डिटेल यादी आलेली आहे पण माझ्याकडे जी यादी आहे की महाराष्ट्रात असलेले जवळजवळ तीस हजार पाचशे चोपन्न जे गावं आहेत त्यापैकी जवळपास पंधरा हजार तीनशे पस्तीस गावाचं मॅपिंग झालेलं आहे आणि त्याचं कार्ड वाटपाचं उद्या तो कार्यक्रम होणार आहे आणि एक्झॅक्टली ती आकडा मी आपल्याला सांगू शकेल थोड्या वेळाने पण उद्या आपल्याला ते कळेलच उद्या ते लॉन्चिंग असल्यामुळे मी सगळ्यांना सुद्धा आमंत्रित करतो आपण सगळ्यांनी यावं